सेनगाव तालुक्यातील बनबर्डा, ब्राह्मवाडी, चिखलागर, बोडखा, लिंबाळा हुडी या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पूर्णा नदीपात्रामधून बोट व जेसीबीच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात अवैध रेती उत्खनन चालू असून ही रेती टिप्परद्वारे रात्रीच्या वेळेस वाहतूक केली जात आहे. खेड्यापाड्यांमधून रात्रीच्या वेळेस विद्युत नसल्याने नागरिक हे घरासमोर विश्रांती घेत असतात, तर गावामध्ये टिप्परच्या आवाजाने अनेक नागरिकांना रात्र जागूनच काढावी लागत आहे. याचा कामगार तसेच शेतकरी यांना नाहक त्रास होत आहे. अवैध रेती वाळू माफियावर कोण आळा बसवणार असा प्रश्न देखील सुज्ञ नागरिकांतून उपस्थित होत आहे. काही दिवसापूर्वी आजेगाव टी पॉइंट या ठिकाणी एका भावी नवरदेवाचा वाळू टिप्परच्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. एक महिना अवैध रेती वाहतुकीस आळा बसला होता, मात्र काही दिवसापासून आता मोठ्या प्रमाणात पूर्णा नदीपात्रातून अवैध रेती मोठ्या प्रमाणात उपसा सुरू करून नुकसान आहे. ब्रह्मवाडीमधील काही नागरिकांनी वाळूसह टिप्पर सेनगाव पोलीस स्टेशनच्या सावधानीत करून दिले, परंतु अनेक खेड्यापाड्यातून वाहतूक करणारे टिप्पर हे बिनधास्तपणे व राजरोसपणे अवैध रेती वाहतूक करत असून यावर प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल नागरिकांच्या वतीने उपस्थित करण्यात येत असून याचा रेती माफिया सिंडिकेट कोण आहे असा देखील प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे.